तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. खुरपून खुरपून पैसे जमा केलं, आपल्या पोरीला नोकरदाराला दिलं. पोरीच्या भावाला पोरण बाई बाई केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. ज्यांना वाटा माहीत नव्हत्या त्यांना जागृत केलं, डॉक्टराच्या दारात तुम्ही उभा केलं, डॉक्टरांच्या दारात तुम्ही उभा केलं. शेतकऱ्यांच्या पोराला मुलीने झुगारून दिलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. अनपढ नेत्याला निवडून दिलं, डॉक्टरांचे दुष्कर्म खपवून नेलं, डॉक्टरांचे दुष्कर्म खपवून नेलं. त्याच्या घरी खोऱ्याने पैसे आलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. पोरीना गळा दाबून मारण्यात आलं, वंशाच्या दिव्यासाठी नाही ते केलं, वंशाच्या दिव्यासाठी नाही ते केलं. दिव्याला पोर मिळेना आता हात पसरायचं आलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. शिपायांनी पोरीला कलेक्टरला दिलं, कोणीकडचे दिवस कोणीकडे उजाडलं, कोणीकडचे दिवस कोणीकडे उजाडलं. लंगड्या पांगड्या पोरीला दिवस आलं, माझ्या पोराला भोगायचं आलं.
तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. पोरीला पोर पाह्याला कुटुंब गेलं, गाडीला भाड्यासाठी कर्ज काढून गेलं. गाडीला भाड्यासाठी कर्ज काढून गेलं. पोरगी पोराला पाहून होय म्हणाल, माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. निरोपाची वाट पाहत माई बाप बसल, शेतीचे काम करायला मुलीचे बाप नको म्हणाल. शेतीचे काम करायला मुलीचे बाप नको म्हणाल. पोराच्या माय बापानं गोदडीत असरू ढाळलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. पोर माय बापाच्या बरोबरीला आलं, नकार ऐकून पोऱ्या धाई धाई रडलं. नकार ऐकून पोऱ्या धाई धाई रडलं. सार वंशासाठी केलं मला का मारलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. माय बाप सुन सुन म्हणून मरून गेलं, माय बाप सुन सुन म्हणून मरून गेलं. पोरग मात्र बिना लग्नाच राहिलं, पोरग मात्र बिना लग्नाच राहिलं. पोराला पाणी पाजायला कोणी नाही उरलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. शेतकऱ्याच्या पोराचं दुःख सरकार लक्षात आणर, शेतकऱ्याच्या मालाचा भाव वाढवावा लागणार. शेतकऱ्याच्या मालाचा भाव वाढवावा लागणार. शेती करायला धजत नाही उपाय काढ र, माझ्या पोराला भोगायचं आलं र. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. किती पाहता अंत शेतकरी पोरावर, जागे व्हा आत्महत्येची माळ लागल्यावर. जागे व्हाल आत्महत्येची माळ लागल्यावर. सरकार जागा हो, कृपा कर शेतकऱ्यावर, माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. दहा एकर बागवाल्या पोराशी नात तोडलं, पुण्यातल्या वडापाव विकणाऱ्या पोराशी नात जोडलं. पुण्यातल्या वडापाव विकणाऱ्या पोराशी नात जोडलं. माल विकला गाडी भाडं त्याला नाही उरलं, सावकाराच्या व्याजाने शेतकरी बुडल. माझ्या पोराला भोगायचं आलं. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं. देश स्वतंत्र झाला, मात केली अनेक संकटावर. स्वातंत्र्यापेक्षा मोठे संकट शेतकरी पोरावर. स्वातंत्र्यापेक्षा मोठे संकट शेतकरी पोरावर. शेतकऱ्याचा उपाय कल्याशिवाय दुर्लक्ष दुर्लक्ष करून नाही चालणार, माझ्या पोराला भोगायचं आलं र. देश स्वतंत्र झाला, मात केली अनेक संकटावर. स्वातंत्र्यापेक्षा मोठे संकट शेतकरी पोरावर. ज्वालामुखी होईल वनवा पेटेल, सरकार जागा होर, माझ्या पोराला भोगायचं आलं र. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं र. तुम्ही आम्ही हे सार केलं, माझ्या पोराला भोगायचं आलं र.